काय?
अगदी खरं विशाल, जर लेटर बॉम्बचा जर विचार करायचा म्हटला तर खरोखर लेटर बॉम्ब आहे विलास, कारण की याच्यामध्ये जो सातव्या क्रमांकाचा मुद्दा आहे, या सातव्या क्रमांकाच्या मुद्द्यामध्ये परमवीर सिंग यांनी स्पष्ट आरोप लावलेले आहेत की त्यांना खंडणी वसूल करायला सांगितलं गेलं. त्याच्यानंतर परमवीर सिंहांनी असा सुद्धा दावा केलेला आहे की वाझेंना वारंवार बोलून घेतलं गेलं, त्यांना शंभर कोटींचं टार्गेट दिलं, या शंभर कोटींच्या टार्गेटपैकी फक्त पन्नास कोटींचं टार्गेट शक्य असल्याचं ज्यावेळेला सांगितलं गेलं, त्यानंतर काही दिवसांनी दुसरा मुद्दा जो इथे येतोय, जो नऊ नंबरचा मुद्दा या पत्रामध्ये इथे लिहिलेला आहे की एसीबी सोशल सर्व्हिस ब्रांचचे एसीपी आहेत त्यांना सुद्धा ज्ञानेश्वरीवरती बोलवलं गेलं होतं. विलास, तुला माहिती असेल सोशल सर्व्हिस ब्रांच हीच ब्रांच आहे जी ब्रांच वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जिथे अश्लील नृत्य किंवा हरकती सुरू असतात त्यांच्यावरती कारवाई करते. डान्स बारवरती जी कारवाई होते ही सोशल सर्व्हिस ब्रांचच्या माध्यमातून केली जाते. हुक्का पार्लरवरची कारवाई आहे ती त्याच्यातनं केली जाते. आणि विलास, याच्यातला अजून एक तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, तो म्हणजे ज्या मुद्द्यांवरनं काँग्रेसनं किंबहुना सत्ताधाऱ्यांनी भाजपाला घेरण्याचा प्रयत्न केला होता त्या डेलकर प्रकरणाबद्दल सुद्धा परमवीर सिंग यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे.
नक्कीच अत्यंत धक्कादायक अशा ह्या बाबी सगळ्या समोर आलेल्या आहेत. आपल्यासोबत अजित मांढरे सुद्धा जोडले गेलेले आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. अजित, या सगळ्या प्रकरणामध्ये सचिन वाझेंचं नाव समोर आलं, sachin vaze एनआयएच्या कोठडीत गेले. sachin vaze जर तोंड उघडायला सुरुवात केली तर राजकीय भूकंप होऊ शकतो अशी चर्चा होती, पण आता राज्याच्या महत्वाच्या अधिकाऱ्यानं ज्यांनी Mumbai police आयुक्त पद भूषवलेलं आहे त्यांनीच असे आरोप केलेले असतील तर याचा मुंबई पोलिसांच्या एकूण जी त्यांची मानसिकता आहे याच्यावर काय परिणाम होऊ शकतो? महाराष्ट्राच्या राजकारणातली या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परमबीर सिंग यांनी लेटर बॉम्ब टाकलेला आहे आणि या लेटर बॉम्बमधून अनेक धक्कादायक आरोप केलेले आहेत. महाराष्ट्राला हादरवून टाकणारं हे पत्र म्हणावं लागेल, ज्या पत्रात त्यांनी थेट पोलिसांना खंडणी गोळा करण्याचे कामं दिल्याचा आरोप केलेला आहे. पण याबद्दल अनिल देशमुख यांनी जे स्पष्टीकरण दिले त्यानुसार परमबीर सिंग स्वतः गोत्यात आल्याने त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी हे आरोप केल्याचं म्हटलेलं आहे. आपल्यासोबत उदय जाधव थेट राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या बंगल्याच्या बाहेरून.